गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं सकाळचं टायमिंग आहे आणि हर्षू पण उठलेला होता आणि माझं चालू होतं इथं सारवून घ्यायचं. बाहेरचं अंगण मोकळलेलं होतं, ते सारवून घेते मी.
आणि एवढं वारं कावदान सुटलंय ना जोराचं, लय वारं सुटलंय बघा.
त्यानंतर दुपारच्या टायमिंगमध्ये असलं तुफान वारं सुटलं होतं इथं, भरपूर वारं कावदान झाला होतं आणि त्यानंतर पाऊस बी झाला.
काय होतंय काय काय माहित.
आणि त्याच दिवशी नेमकं फौजी येणार होते, तर त्यांची ट्रेन आहे ना चेन्नई एक्सप्रेस जी होती तर ती थोडीशी लेट होती, त्यामुळे रात्री त्यांना यायला 10 वाजल्या कुर्डवाडीमध्येच आणि 11 वाजता आले मग नंतर घरी ते. तर मला त्यांना <laughs> सरप्राईज द्यायचं होतं, तर काही ते प्लॅनिंग तर माझं काही झालंच नाही, कारण पाऊस यायला लागला, वारं होतं, त्याच्यामुळे लाईटी पण गेलेल्या होत्या इकडच्या. आणि तेव्हापासून जे लाईट गेले ते आज आता 2-4 दिवस झाले तरी पण आणखीन लाईट आलेलीच नाही आहे. पाण्यासाठी पण लाईट नाही.
तर परवा दिवशी आहे ना सकाळी जे सारवण वगैरे घेतलं, त्यानंतर काय लेकरांना खाऊ वगैरे घातलं, नंतर संध्याकाळी मग संध्याकाळचं टायमिंग झालं आणि ठरवलं होतं की काय काय तयारी वगैरे करावी, पण त्यानंतर पाऊस आणि वारं इतकं मोठ्याने चालू झालं आणि लाईट पण गेलेली. त्या दिवशी रात्री काही लाईटच आली नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री लाईट आली होती, त्याच्यामुळं मग काय जे प्लॅनिंग ठरवलं होतं ते तर काय करणं झालंच नाही. आणि रात्री 11 वाजल्या फौजींना घरी येण्यासाठी, तर त्याच्यासाठी तयारी करायची होती मला, पण मग काय जेवणच फक्त केलं. तर जेवणासाठी केलं होतं रस, चपाती, भजी, पापडी आणि कुरवडी वगैरे असं तळलं होतं, असं मेन्यू केला होता. तर म्हणतात ना की फौजी येते घरात तुझी दिवाळी दसरा, तसंच आमचं काहीसं आहे. तर आज आहे आता दुसरा दिवस फौजींचा, त्यानंतर आज मम्मीची पुण्यतिथी पण आहे, तर त्यासाठी आवरून चाललो आहे आम्ही तिकडं. तर चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर.
त्यानंतर आम्ही आलो इथं आमच्या वस्तीवरती. तर मम्मीचं मंदिर आहे तिथं वस्तीवरती, त्यांचा नैवेद्य वगैरे दाखवला. प्रतीक्षाने कुर्डवाडीवरून सगळं स्वयंपाक वगैरे करून आलेली होती, नैवेद्य दाखवला, सगळे पाया वगैरे पडले आणि त्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली तिथं, थोड्या वेळ बसले वगैरे आणि त्यानंतर आले. आणि त्यांनी पण आलेलेच होते, त्यामुळं मग सगळे थोड्या वेळ ते गप्पा मारल्या, बसलो आणि आल्यानंतर रिटर्न. आणि इकडे चाललं होतं सियाचं आणि इशूचं खेळायचं, तर ते दोघी खेळतेत. त्यानंतर मग 4-5च्या टायमिंगला पण आणखीन पाऊस चालू झाला. तर जोराचा नाही आला पण थोडासाच आला आणि वारा आणखीन चालू झालं होतं. तर या व्लॉगचा मी इथेच एंड करते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल आणि यापुढचे पण नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.